हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हिरवी मिरचीचा ठेचा बनवणार आहे आणि ते पण गावाकडल्या पद्धतीने. हिरवी मिरची मी स्वच्छ धुवून घेतली आणि याचे असे हे काढून घेतले बुंदी, ते देठ काढून घेतलं आणि त्यामध्ये आपण एक गाठा लसणाचा घ्यायचा आहे. लसण बऱ्यापैकी घ्यायचा आहे, छान वाटते लसणाचा आणि हे छिलट्यासहितच घ्यायचं आहे. आणि एक मोठ्या चम्मचने जिरं ॲड करायचं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आणि मीठ थोडं जास्त राहिलं तरी तिखटपणा कमी होऊन जाते. आणि थोडं तिखटपणा आणखी कमी करायसाठी शेंगदाणे, आणि ते पण शिलट्यासहितच घ्यायचे, खूप जास्त नाही घ्यायचं आहे, थोडे घ्यायचं आहे. आणि याला छान मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आणि यासोबतच आपण बऱ्यापैकी सांबार पण ॲड करायचा आहे यामध्ये, छान टेस्टी वाटते. आता उन्हाळ्यामध्ये छान तोंडी लावायला भाकरीसोबत, चपातीसोबत, जेवणासोबत छान असा ठेचा बनवणार आहे मी. आता हे पूर्ण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. मी मिक्सरमधून असं जाडसरस मिरची काढून घेतली आहे आणि सगळे आयटम यामध्ये टाकले आहे. आपण मीठ वगैरे, लसण, जिरं सर्व टाकलं आणि सांबार बऱ्यापैकी घ्यायचा आहे, छान टेस्ट वाटते सांबाराने. आता आपण याला तेलामध्ये फ्राय करू. कढई ठेवली आहे तापाला गॅस लावून आणि कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड केलं आहे मी. आणि आता आपण तेल तापलं पण हे बघा, यावाला ठेचा आपण यामध्ये ॲड करायचा आहे. पक्कावाला ठेचा आहे हा, कच्चा नाही. आता याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. खूप छान वाटते हा ठेचा असा आणि धावपळीत पण करता येते, कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये बनवता येते आपल्याला. हे बघा, असं छान तेलामध्ये असं फ्राय करायचं आहे. हे बघा, खूप सुंदर सेंट सुटले आहे ठेच्याची. गावाकडे असंच बनवत असते, ट्राय नक्की करा या पद्धतीने. हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले मी छान असं परतून घेत आहे. आणि असं परतून घ्यायचं आहे, कच्चेपणा ठेवायचा नाही आहे. आणि असं परतला म्हणजे आपण भाजीसारखं पण ठेचा खाऊ शकतो, गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान वाटते. ट्राय नक्की करा. झाला आता आपला ठेचा, परतून घ्या आपण 3 ते 4 मिनटं छान असं झाला ठेचा आपला. ट्राय नक्की करा अशा प्रकारे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि झाला आता आपला ठेचा, मी गॅस बंद करते.